सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना सापत्न वागणूक म्हणूनच चहापानावर आमचा बहिष्कार. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंची सत्ताधाऱ्यांवर टीका. सह्याद्रीवर राज्य मंत्रिमंडळाची बैठक. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील ठरणार रणनीती. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेणार पत्रकार परिषद. शिंदेंनी केली अमित शहांकडे फडणवीसांची तक्रार. खासदार संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाचं मंथन. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाचा मेळावा. पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना दिग्गज नेते करणार मार्गदर्शन. धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार. करुणा मुंडे शर्मांची फेसबुक पोस्ट चर्चेत. Ajit Pawar राजीनामा घेणार का याकडे लक्ष. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसोबत छेडछाड. यात्रा महोत्सवात टवाळखोरांनी काढल्याचा आरोप. टवाळखोरांना अटक न केल्यानं रक्षा खडसे आक्रमक. धुळ्याच्या थाळनेरमध्ये गोमांस विक्री. ग्रामस्थांनी तिघांना दिला चोप.